ओम शांती. आज आहे 1/11/2025ची साकार मुरली. आजचं महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्ही या रुहानी युनिव्हर्सिटीचे स्टुडंट आहात. तुमचे काम आहे साऱ्या युनिव्हर्सला बाबांचा मेसेज देणे. प्रश्न आहे, आता तुम्ही मुले कोणती दौंडी पिटवता आणि कोणती गोष्ट सर्वांना सांगता? उत्तर आहे, तुम्ही दौंडी पिटता की ही नवीन दैवी राजधानी पुन्हा स्थापन होत आहे. अनेक धर्माचा आता विनाश होणार आहे. तुम्ही सर्वांना सांगता की सर्वांनी निश्चिंत रहा, हा इंटरनॅशनल रोला म्हणजे आंतरराष्ट्रीय घोटाळा आहे. युद्ध जरूर होणार आहे, त्यानंतर दैवी राजधानी येईल. ओम शांती. ही आहे रुहानी युनिव्हर्सिटी. साऱ्या विश्वामध्ये जे काही आत्मे आहेत युनिव्हर्सिटीमध्ये आत्मेच शिकतात. युनिव्हर्स अर्थात विश्व. आता कायद्यानुसार युनिव्हर्सिटी शब्द तुम्हा मुलांचा आहे. ही आहे रुहानी युनिव्हर्सिटी. ही एकच गॉडफादरली युनिव्हर्सिटी आहे. बाबा म्हणतात, ही आहे छीछी दुनिया दुःखधाम. तिला सुखधामामध्ये घेऊन जाणारे एकच बाबा आहेत, त्यांना लिबरेटर देखील म्हटले जाते. तुम्ही साऱ्या युनिव्हर्सचे अर्थात विश्वाचे मालक बनताना बाबा सर्वांसाठी सांगतात, हा मेसेज देऊन या. बाबांची सर्वजण आठवण करतात, त्यांना गाईड, लिबरेटर, मर्सिफुल म्हणजे दयाळू देखील म्हणतात. अनेक भाषा आहेत ना, सर्व आत्मे त्या एकालाच बोलावतात. बाबा म्हणतात, भारतामध्ये एकच नॅशनॅलिटी होती, राष्ट्रीयत्व होते, त्याला डीटी नॅशनॅलिटी म्हणजे दैवी राष्ट्रीयत्व म्हटले जात होते. मग नंतर इतरही त्यामध्ये सामील झाले आहेत. आता किती असंख्य झाले आहेत, म्हणून इतके भांडणे आधी होत आहेत. जिथे तिथे खूप घुसले आहेत, तिथून त्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत राहतात. खूप तंटे झाले आहेत, अंधकार देखील खूप झाला आहे. काहीतरी मर्यादा असली पाहिजे ना. बाबा म्हणतात, आम्ही तुम्हाला खरे सांगतो, आता स्थापना करत आहोत. नवीन दुनिया, नवीन झाड जरूर छोटेसे असेल. इथे तर हे कंट्रोल करू शकणार नाहीत, कारण जास्तच तमोप्रधान होत जातात, वृद्धी होत जाते.
बाबा नेहमी म्हणतात, जिथे तुम्ही भाषण करता तर हे लक्ष्मी नारायणचे चित्र जरूर ठेवा. यामध्ये तारीख देखील जरूर लिहिलेली असावी. तुम्ही समजावून सांगू शकता की नवीन विश्वामध्ये सुरुवातीपासून 1250 वर्षपर्यंत या डिनायस्टीचे म्हणजे घराण्याचे राज्य होते. जसे म्हणतात ना, ख्रिश्चन डिनायस्टीचे म्हणजे ख्रिश्चन घराण्याचे राज्य होते. एकाच्या मागून दुसरे असे येत राहतात. तर जेव्हा ही देवता डिनायस्टी होती, देवता घराणे होते, तेव्हा दुसरे कोणीच नव्हते. आता पुन्हा ही डिनायस्टी स्थापन होत आहे. बाकी सर्वांचा विनाश होणार आहे. युद्ध देखील समोर उभे आहे. बाबा म्हणतात, ते लोक तर फक्त माळा फिरवतात, राम राम करत राहतात, अर्थ काहीच नाही, माळेचा जप करतात. इथे तर बाबा म्हणतात माझी आठवण करा, हा आहे अजपाजप. तोंडाने काहीच बोलायचे नाहीये. गाणे देखील स्थूल झाले ना. मुलांनी तर फक्त बाबांची आठवण करायची आहे. बाबा असे थोडेच म्हणतात की गाणी गा, ओरडत राहा. माझी महिमा गायन करण्याची देखील गरज नाही, हे तर तुम्ही जाणता. ते ज्ञानाचे सागर, सुख शांतीचे सागर आहेत. मनुष्य याला जाणत नाही. बाबा म्हणतात ही दुनिया एकदम तमोप्रधान पतित झालेली आहे. आणि मग पतित शरीरामध्ये बाबांना बोलवतात. खूप चांगले निमंत्रण देतात भारतवासी. ड्राम्याचे रहस्यच असे आहे. यांना म्हणजे ब्रह्मा बाबांना देखील थोडेच माहीत होते की आपले अनेक जन्मातील अंताचा जन्म आहे. बाबांनी प्रवेश केला तेव्हा सांगितले. बाबांनी प्रत्येक गोष्टीचे रहस्य सांगितले आहे. बाबा म्हणतात माझी ही वन्नी आहे, मी यांच्यामध्ये प्रवेश करून यांच्याद्वारे तुम्हाला माझे बनवतो. ही खरी खरी मोठी आई झाली आणि ती अडॉप्टेड आई झाली. तुम्ही यांना मात पिता म्हणू शकता. शिवबाबांना फक्त बाबाच म्हणता येईल. तर बाबा म्हणतात मुलांना सांगितले गेले आहे की हा इंटरनॅशनल रोल आहे. आता तुम्ही समजता की सर्वांनी निश्चिंत राहा, युद्ध तर जरूर होणारच आहे. तुम्ही दौंडी पिटता की नवीन दैवी राजधानी पुन्हा स्थापन होणार आहे. बाबा म्हणतात तुमची आत्मा जेव्हा पवित्र बनेल तेव्हा हे शरीर सोडून देईल. या शरीरावर तुम्हाला लाईटचा ताज दाखवू शकणार नाही, शोभणार नाही. यावेळी तुम्ही आहात गायन लायक. यावेळी कोणाचीही आत्मा पवित्र नाहीये, त्यामुळे यावेळी कोणावरही लाईट असता कामा नये. लाईट सतयुगामध्ये असते. दोन कला कमी असणाऱ्यांना देखील ही लाईट दाखवता कामा नये. अच्छा, गोड गोड खूप खूप वर्षानंतर भेटलेल्या मुलांप्रती मात पिता बापदादांची प्रेमपूर्वक आठवण आणि सुप्रभात. आत्मिक पित्याचा आत्मिक मुलांना नमस्ते. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिली पॉइंट आहे, आपली स्थिती अशी अचल आणि निर्भय बनवायची आहे जेणेकरून अंतिम विनाशाच्या दृश्याला पाहू शकाल. मेहनत करायची आहे देही अभिमानी बनण्याची. दुसरी पॉइंट आहे, नवीन राजधानीमध्ये उंच पद घेण्यासाठी पूर्णतः अभ्यासावर लक्ष केंद्रित करायचे आहे. पास होऊन विजयी माळेचा मणी बनायचे आहे. आजचं वरदान आहे, नेहमी भगवान आणि भाग्याच्या स्मृतीमध्ये राहणारे सर्वश्रेष्ठ भाग्यवान भव. नेहमी भगवान आणि भाग्याच्या स्मृतीमध्ये राहणारे सर्वश्रेष्ठ भाग्यवान भव. स्पष्टीकरण आहे, संगम युगावर चैतन्य रूपामध्ये स्वयं भगवान मुलांची सेवा करत आहेत. भक्ती मार्गामध्ये सर्व भगवंताची सेवा करतात, परंतु इथे चैतन्य ठाकूरांची सेवा स्वयं भगवान करतात. अमृतवेलेला उठवतात, भोग लावतात, झोपवतात. रेकॉर्डवर म्हणजे गाण्यावर झोपणारे आणि रिगार्ड ठेवून आदर ठेवून उठवणारे असे लाडके आणि सर्वश्रेष्ठ भाग्यवान आपण ब्राह्मण आहोत. याच भाग्याच्या आनंदामध्ये नेहमी झोके घेत राहा. फक्त बाबांचे लाडके बना, मायेचे नको. जे मायेचे लाडके बनतात ते खूप बालिश खेळ खेळतात. आजचं बोधवाक्य आहे, आपल्या हर्षितमुख चेहऱ्याद्वारे सर्व प्राप्तींची अनुभूती करविणे हीच खरी सेवा आहे. आपल्या हर्षितमुख चेहऱ्याद्वारे सर्व प्राप्तींची अनुभूती करविणे हीच खरी सेवा आहे. आजचा अव्यक्त इशारा आहे, अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. अशरीरी आणि विदेही स्थितीचा अभ्यास वाढवा. स्पष्टीकरण आहे, अशरीरी बनणे अर्थात आवाजापासून परे जाणे. शरीर आहे तर आवाज आहे, शरीरापासून परे म्हणजे दूर व्हाल तर सायलेन्स. एका सेकंदामध्ये सेवेच्या संकल्पामध्ये यावे आणि एका सेकंदामध्ये संकल्पापासून परे स्वस्वरूपामध्ये स्थित व्हावे. कामाप्रती शारीरिक भानामध्ये यावे. पुन्हा सेकंदामध्ये अशरीरी व्हावे. जेव्हा ही ड्रिल पक्की होईल तेव्हा सर्व परिस्थितींचा सामना करू शकाल. अच्छा, ओम शांती.